शहाण्याला सुद्धा वेड्यात काढतात. आजकालची पिढी एखाद्या मुलीला विचारलं ना का गं बाई हायली एज्युकेटेड आहेस, स्टँडर्ड मेंटेन करतायस, एखाद्या पोराला विचारलं ना का बाबा हाय क्लास लाईफस्टाईल आहे, राहायचं बोलायचं वागायचं सगळं कळतं तुम्हाला, पण आईबापाच्या चरणावर मस्तक ठेवताना, भगवंताच्या चरणावर मस्तक ठेवताना, मोठ्यांचा मान राखताना कधी दिसला नाहीत. ती फार कौतुकाने सांगतात, I don't believe in God, okay no issue. तू देवाला मानत नाही याच्यात काहीच वावगं नाही रे मायबापा हो. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व मान्य करणार नाही, हे सामर्थ्याने सांगतो देव मानतोय म्हणून चाललं. आदर्श बदला जरा तरुण पिढी. अरे कोणाला आदर्श मानता? हिरो हिरोईन आपले आदर्श असावे का? अरे आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले. अरे आपले आदर्श सामर्थ्याने ती माणसं असावी ज्यांनी जीवन घाण टाकून मातीसाठी प्राणपणाला लावला. ती माणसं आपला अधिकार, आपला सामर्थ्य, आपलं कौतुक वाढवू शकतात. काही पण करे दादा, कौतुक मला आजकालच्या पिढीचं वाटतंय. काही नाही रे, असं चार चौकात बसायची, ही कोण आली बघ, तिकून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, अक, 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 अक. हिचा बांधा असा, हिचा कांदा असा, ही गोरी, ही सावळी, ही गोरीवाली माझी, सावळीवाली तुझी, गोरी दिसली, गालात हसली माझीच आहे, तुझ्या बापाची पेंड आहे. अरे बरं कुठल्या मातीत जन्माला आलो. आणि तरुण मंडळी तुम्ही वाईट नाही आहात, खरंच नाही. तुम्हाला हे मान्यच करावं लागेल, कालच्या पिढीपेक्षा आजची पिढी हुशार आहे. ग्रास्पिंग पॉवर खतरनाक आहे. नात कुळा पोरांच्या लक्षात राहत, एज्युकेटेड आहे, चुकतोय तो मार्ग आहे, सांगणारा शाणा नाही म्हणून ऐकणाऱ्याचं डोकं फिरलंय. जयाचे ऐक धड नाही तयासी परित्र पुस्तिकाही माझ्या माऊलींचं वर्णन आहे. सामर्थ्याने कळावा आम्हाला अधिकार काय आहे परमार्थाचा, काय ज्ञानेश्वरी, काय गाथा, काय हरिपाठ, काय सामर्थ्य काकड्यामध्ये, काय चातुर्मास, का समजावा आम्हाला, कळावा आमच्या पोरांना चातुर्मास कधी असतो, कळावा आषाढी कार्तिकीचं सामर्थ्य काय, कळावा पंढरीच्या वारीचं महात्म्य काय, कळावा काय विठ्ठलाच्या नामाचं. अरे देव करतो याचा अर्थ देव करतो असं नाही, माझ्या मुखात भगवंताचं नाव असेल, माझा त्याच्यावर विश्वास असेल की अशक्य ते शक्य करायची ताकद माझ्या मनगटात निर्माण होते, तो परमार्थ आहे. अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता माऊली सांगतात त्याचं कारण आहे चरणी जगन्नाथ चित्त ठेले. माझं मस्तक त्याच्या चरणावर आहे, त्यामुळे मला काहीच कठीण वाटत नाही अवघाची संसार, कारण माझी पाय वाट जाईन गे माय, माझा मार्ग योग्य आहे.
तया पंढर.
मग सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, काय अवघड आहे मला? विश्वास, trust, it's all depend your mind. तुम्ही जो विचार करता ना आयुष्यात तेच घडत असतं. बुद्धीप्रमाणे आयुष्य चालतं. तुम्ही जर नवीन गाडी आली आणि तुमचा जर डोक्यात असन घासली तर घासली तर नवीन आहे, घासली तर नवीन आहे, घासली तर, घासत नसती ठोकत असती, नुसतं घासून भागत असतं वय दादा. अरे विचार पॉझिटिव्ह करा. दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ, स्वराज्याचं दहा पटीने जास्त सैन्य शत्रूचं. तर माझ्या शिवरायांनी विचार केला असता माझा बाप निजामाच्या हातीखाली कामं करतो, गुलामी करतो, मी हिंदवी स्वराज्य कसं उभा करणार आहे? अरे एकमेव छत्रपती शिवाजी महाराज, जिथं त्यांचा बाप राजा नसताना राजा व्हायचं सामर्थ्य दिलं. अरे जगात जेवढे काही महाराज होऊन गेले ना, सगळ्यात श्रेष्ठ छत्रपती आहेत. कुठलाच राजा माझ्या छत्रपतींसारखा होऊ शकला नाही. बाप राजा नसताना पोरग राजा आहे. कुठला पाठिंबा नसताना सामर्थ्याने सत्ता मिळवली आहे. दोन.
लाख पायदळ एक लाख घोडदळ स्वराज्याचं, फक्त दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूच आहे. अरे ही शेतकऱ्याची पोरं मुठभर मावळं म्हणून हाताला घेतली, अरे जी गोपन फिरवायची ती तलवार फिरवायला शिकवली. आणि याच मुठभर पोरांनी, अरे याच मावळ्यांनी दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे याच हिंदवी स्वराज्याचा. त्याचे वारसदार आहेत आम्ही. आमच्या पोरांना वडापाव खाता येत नाही, तोडून खातो, थोबाड फाकत नाही ना आर एम डी मुळे. उची लोगोची पसंत विमल. काय रे दादा, अरे बहीण आहे म्हणून सांगते, चरणावर मस्तक ठेवते तुमच्या. अस्तित्व निर्माण करा स्वतःच. गाव आपला, तालुका आपला, जिल्हा आपला, राज्य आपला, परंपरा आपली, ज्ञान आपलं. मग या मातीत साम्राज्य सुद्धा आपलाच असलं पाहिजे. या अधिकारानं आयुष्यभर जगलं पाहिजे, मानता आला पाहिजे देवाला, सांगितलं पाहिजे लोकांवरून याचा भक्त आहे मी, बाप आहे माझा विठ्ठल, पंढरीचा राजाच्या सामर्थ्याने चरणावर मस्तक ठेवतो मी. आणि कौतुक आहे मला माझ्या विठ्ठलाचं. उच नीच काही तिष्ठे भावभक्ती देखोनी या खटनट यावे, माझ्या भगवंत जरात कुणी या, यारे यारे याती भलती सकलांसी येते, ते विठ्ठलाचं दार आहे माझ्या. जरा विचार करत जा. अरे करता काही येतं, जिद्द पाहिजे. आमच्या वर्गात एक पोरग आहे, लॉच्या सेकंड इयरला आहे मी. सरांनी उभा केला आणि एक प्रश्न विचारला, उत्तर देताना आम्हाला कळलं बोबड आहे ती. अख्खा वर्ग हसला, सरही हसले. सर म्हणले मूर्खच का, लॉला ऍडमिशन घेतलंस तू, तुला केस देणार कोण? तर म्हणला तोल ततलं बोलू नका. कतलं बोलू? ततलं नाही तर कतलं बोलू? तुला एखाद्याने केस दिली तू लढणार कशी? म्हणला कती बी ललल. अरे कती ललल, तू ललल पण पुलत्याला कलल का? तू लल्लेली कल्ली पण पाहिजे ना. ललल तर ललल. सर म्हणले तू आयुष्यात काहीच करू शकत नाही रे. अंडर एस्टिमेट केलं, ग्राह्य धरलं. तरुण मुलं मुली जग ग्राह्य धरतं आपल्याला. ह्यांना वाटतं कालची आलेली पोरं ही हे काय करू शकतात? अरे मराठी हा, याला जमणार आहे काय? शेतकऱ्याची अवलाद, ह्याचा बाप आयुष्यभर धोत्रात फिरला, अरे गरिबीत गेले यांचे दिवस, अरे महाराष्ट्रीयन हे, ह्यांना जमणार आहे का? पण खरं सांगू, अख्खं जग जेव्हा आपली हारायची वाट बघतं ना तेव्हाच जिंकून दाखवावं. त्या जिंकण्यात माझ्या जेव्हा लोक हारायची वाट बघतात. नशे रे ती, जिंकायचं रे, सामर्थ्य निर्माण करायचं स्वतःच. चलायला लागलो दहा जणी सोबत चलावं, बसलो दहा जणी सोबत बसावं, उठलो दहा जणी सोबत उठावं, आणि यदा कदाचित मेलो, ज्यानं ऐकले त्याच्या डोळ्यात घळकण पाणी यावं, इतक्या सामर्थ्याने इतकं गोड आयुष्य जगावं. एकदाच आहे रे, दुर्लभ आहे, मिळालाय ना हरिमुखे, त्याच्याशिवाय नाही जमणार आहे. पोरगा जिद्दी होता. पुढचं लेक्चर भरलं, सरांनी उभा केलं, का रे विकले का ग्रंथ? याने खाली मान घातली. सर म्हणले विश्वास होता तुला जमणार नाही. पोरगा म्हणला थल थगले विकले, सगळे विकले. सर म्हणले कस काय? हं, लय थोपय म्हणला थे. प्रत्येकासमोर जायचो, त्याला थांगायचो, हे बदा हे लामायन, हे बदा हे लामायन, तुम्ही घ्या नाहीतर मी वाचून दाखवतो.
लोक म्हणले दिन होय पुढं महाराज बरं का, तुझ्याकडनं थिता ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटजी गणिमी गावा, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. आणि मस्तक वारकऱ्याने फक्त तिघांच्या चरणावर ठेवायची, मायबाप, देव आणि संत. नामधारकाशिवाय कोणाच्या चरणावर मस्तक नसलं पाहिजे, हा अधिकार लक्षात घ्या. विनंती माझी. चला या विषयाकडे. ती कान्होपात्र कीर्तन ऐकायला बसली आहे. तुम्ही जाग्यावर आलात का? तुम्ही जाग्यावर आले का? बोलत जा बरं. एक काम करा, कीर्तन झाल्यावर माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला. अगं तुम्ही तरी बोला ग, माझ्या पार्टीची आहे म्हणून तरी बोला. नवरा बायकोचं भांडण लागलं, बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घर दार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळू? नवरा म्हणलं सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. एवढं बोलतो ग माया आपण. बोलायचं ग माया, अधिकार आहे म्हणून सांगते तुम्हाला. म्हणलं ना माहेर आहे तुमचं, बिंदास बोलायचं इथं, दुसरीकडं कुठं नाही, पण इथं अधिकार आहे. तो अगं लय गोड आहे ग माय तुम्ही, आई शपथ पाळदीच्या बाया तुम्ही तर लय गोड आहे ग, आई शपथ तुम्ही लय गोड आहे, तुमचं तोंड सोडलं ना तुम्ही लय गोड आहे ग. आता ते हा लय खुश होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही, तुम्ही काय लय गुणाचे लागून गेले होय? काय लागतं बायकोला? बायकोला बोललो गेलो की उकळीच फुटते तुम्हाला, खसखसच पेटते तुमची. आणि काय आयुष्यात केलं तिने? आयुष्यभर तुमचा संसार सांभाळला, दोन शब्द प्रेमाने बोलायला काय होतं? सांभाळायचं जरा नाती. अहो म्हातारपणी तर कसलंच जमत नाही म्हातारी संग, तरुणपणी जमतो तरी, म्हातारपणी तर नाचतोच म्हातारी बघितली की आख्या गावाला गोड बोलतो, पण म्हातारी दिसली की आग्या मावालाच येजं. अरे बोल ना बाबा गोड, काय शब्दाला फरक पडणार आहे का? बोलायचं लय अवघड आहे. काय खरंय तुमचं? काय लागतं रे बायकोला? का ग माय? सासून बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावेनं बोलावं, नंदेनं बोलावं, गावानं हिनवावं, अख्ख्या जगानं नावं ठेवावं ग, फक्त नवऱ्यानं म्हणावं माझा विश्वास आहे तुझ्यावर, नको काळजी करू, मी पाठीशी आहे तुझ्या, बाई सामर्थ्यानं सगळे संकट सहन करते. खरंय की नाही ग माय? माय खरंय की नाही ग पायदीच्या? माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग, खरंय की नाही ग माय? अगं सांगा ग, झालं की खरं की खरं सांगा, खरंय का खोटं आहे ग माय? कोण चांगला लागतो ग माय? नवरा लागतो की नाही? ऐका जरा, ऐकत जा, ऐकत जा जरा, दोन शब्द बोलत जा, गोड आहे की नाही? लग्नाच्या आधी बोलते मिस कॉल करतो, लग्न झालं की तिला फोन करायचं तुम्हाला नगं वाटतं. नका रे दादा, प्रेम आयुष्यात परमर्थ असो नाही तर संसार निस्वार्थी पाहिजे, नाही तर प्रेमात मजा. मीराबाईला माहित होतं देव माझा नाही, मला भेटणार नाही, तरी तिनं प्रेम केलं रे दादा. प्रेम आहे ते. श्याम सावरे मेरे श्याम सावरे, जाने कब होगा बनसारा, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं, कुछ मांगू नहीं दोबारा. श्याम मेरे श्याम सावरे कळलं माझ्यासारखं. श्याम सावरे मेरे श्याम सावरे, क्षण कब होगा बने सारा, तुझे मिल जाए सारी दुनिया छोड़ दूं छोड़ दूं, कुछ मांगो नहीं दोबारा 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 नग दोबारा. बस प्रेम आहे रे, अधिकार आहे. आणि प्रेम निस्वार्थी पाहिजे रे. सत्तर पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी दारात कृष्णाची रांगोळ काढत होती. उद्धव प्रेमाची प्रचितीला गोकुळामध्ये आलाय, सगळ्यात जवळचाच मित्र देवाच्या. अहो मित्र आहे, ज्ञान इतकं वरिष्ठ आहे, पण प्रेमाचा लवलेश. अरे उद्धवाला विठ्ठल म्हटला, कृष्ण म्हटले मोकळा रे तू, रिकामा आहे तू, काही तुझ्या ज्ञानाचा फायदा भक्ती प्रेमाविना? जा म्हणे गोकुळात. गोकुळात आलाय. ती म्हातारी सत्तर पंच्याहत्तर वर्षाची रांगोळ काढती. उद्धवाने पाहिलं काय सुंदर देव काढला गाई, असं वाटतं डोळ्यासमोर उभा आहे कृष्ण. एवढा गोड, एवढा देखणा, एवढा सालस देव तुला काढता कसा आला ग? एवढा भाव त्या रांगोळीमध्ये तुला ओतता कसा आला? म्हातारी म्हणली काय सांग, लय जीव आहे रे माझा त्याच्यावर. नवरा गेला असता तरी काही वाटलं नसतं, ही गेल्यापासून डोळ्याला डोळा नाही, लय जीव आहे माझा. किती वर्षाची म्हातारी म्हणती? सत्तर पंच्याहत्तरची. आणि धर्म नीट समजून घ्या. पोरं आजकाल बोलायचे म्हणून काही बोलतात. देवाला सोळा हजार एकशे आठ होत्या म्हण, मी विद्वान चार करीतो, शेंबड्या तू एक सांभाळ. आणि देवाची बरोबरी करता होय? देव आहे तो. सोळा हजार एकशे आठ बायका देवाच्या, आठ बायका देवाकडे आल्यात, एकही बायको देवानं केली नाही. मग सत्यभामा असेल, रुक्मिणी असेल, एकही देवानं केली नाहीये. सोळा हजार शंभर पोरी कंसाच्या कारावासात, ज्यांनी भगवंताकडे याचना केली, देवा पोरी येत आम्ही, स्त्री आहोत आम्ही, परपुरुषाच्या छायेत राहून आलो, जग आम्हाला कलंकित समजणार, आम्हाला जग वाईट म्हणणार, चुकीच्या नजरेनं बघणार, असलं आयुष्य जगण्यापेक्षा मेलेलं. कृष्ण म्हणले हरकत नाहीये, तुम्हाला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार देतो, नजर वर करून जगण्याचा अधिकार देतो. त्या प्रत्येक स्त्रीला माझ्या कृष्णानं स्वतःचा नाव लावण्याचा अधिकार दिला का तर ती पावित्र्यानं जगावी. पण कौतुक वाटतं मला माझ्या धर्माचं, माझ्या मातीचं, माझ्या परंपरेचं. त्यातल्या एकाही स्त्रीला माझ्या कृष्णानं सदा स्पर्श सुद्धा केला नाही. हा देव आहे, हा हिंदू धर्म आहे. तुका म्हणे नटधारी भोग भोगोणी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे न कळे कान होवाचे कोडे.
एक म्हणला ज्या रामाला सीता कळली नाही त्याला आम्ही काय कळणार आहे म्हण. भामट्या तुला तू तर कळला पाहिजे. लईच अवघड आहे रे. पण देवा तर कसं आहे, जी लोक देवाला मानतात ती मूर्ख आहेत, जी मानत नाहीत ती शानी आहेत. गंध लावणारा अनएज्युकेटेड आहे आणि न लावणारा एज्युकेटेड आहे. जी पोरगी वरात येत नसती ती सुशिक्षित आहे, जी कीर्तन करते ती नालायक आहे. अरे वा, म्हणजे तुमच्या हिशोबानं ज्या साबणानं गोरं होतं ते साबण खपत नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली त्या साबणाचा खपच खप आहे. आता घेणाऱ्याला कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली बरं संबळी. विचार पण करीस जरा प्रॅक्टिकली पण हे की नाही. तरुण मंडळी, तुम्हाला जर खरं खोटं करायचं असेल ना एकदा ज्ञानेश्वरी वाचा. विनंती माझी, तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात ना तुमच्या जीवनाचं कल्याण आहे. फक्त माझ्या ज्ञानोबांना तुम्ही कळू द्या. एका लेकराची आई व्हायला अठरा ते एकोणीस वर्ष वय लागतं माय, बरोबर आहे. एका लेकराची आई व्हायला अठरा ते एकोणीस वर्ष वय लागतं. वयाच्या सोळाव्या वर्षी स्त्री नसताना अख्ख्या विश्वाचे माऊली झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं. माझी विश्व माऊली प्रत्येकाचं संकट पदरात घ्यायचं सामर्थ्य ठेवते. माझा स्वतःचा अनुभव आहे. मृत्यूच्या दारापासून माघारी आलेली पोरगी आहे मी, जगली ती फक्त माऊलींच्या विश्वासावर. जेव्हा खिशात पैसा नावात प्रसिद्धी नसतं ना तेव्हा जग काय फायदा घेतं हे सांगायची गरज पडत नाही. जी लोक आज म्हणतात ना आमच्या ओळखीची आहे, तीच लोक त्या काळात म्हणायची आमची आणि तिची ओळख नाही. हे जग आहे. पण मला विश्वास आहे, ज्यांनी ज्यांनी माझ्या माऊलींच्या संजीवन समाधीवर प्रेमाने नतमस्तक केलं ना, जो माझ्या माऊलींच्या समाधीवर प्रेमाने नतमस्तक झाला, माझे माऊली त्याला पदरात घेतल्याशिवाय सोडत नाही. माझ्या ज्ञानोबरायांचं सामर्थ्य आणि विश्वासच फार गोड आहे. काय शिकता रे तुम्ही? Art, commerce, science, polytechnical, mechanical, B H M S, M B B S, M D, P H D, agriculture, M P C, U P C, जे काही शिकता ना आज, एकदा ज्ञानेश्वरी वाचा. विनंती माझ्या तरुण मंडळी, जे बोंबलताना यश मिळत नाही, यश मिळत नाही, किती गेलं देव देव देत नाही, एकदा ज्ञानेश्वरी वाचा. का मिळत नाही याचं उत्तर मिळेल आणि कसं मिळणार आहे याचंही उत्तर मिळेल. एकदा वाचा. तरुण मुला मुलींना माझी विनंती आहे, एकदा वाचा. विचार करते मी दादा कधी कधी, काय श्रीमंत असेल ते कुटुंब ज्या कुटुंबात ज्ञानेश्वरी वाचली जाते, काय भाग्यवान असतील ते मायबाप ज्यांच्या पोटी गाथा पारायण करणारी लेकरं जन्माला आली, काय सद्भक्त असतील ते संत, काय ताकद असेल त्या कुटुंबात जिथं भजन करणारी संतती जन्माला आली. कौतुक वाटतं मला त्या घराचं. सगळ्यात माझ्या नजरेत सगळ्यात श्रीमंत घर आहे जिथे ज्ञानेश्वरी वाचली जाते. सगळ्यात श्रीमंत घर आहे. विपदो विपदो नैव संपदो नच संपदा विपदा विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. विपत्ती म्हणजे विपत्ती नाही, संपत्ती म्हणजे संपत्ती नाही. भगवंताला विसरणं ही खरी विपत्ती आहे, भगवंताला मनात साठवणं ही खरी संपत्ती आहे. ज्याला जपता आली तो सगळ्यात मोठा श्रीमंत आहे. परमार्थ महाधन जोडी देवाचे सगळ्यात मोठं धन आहे. अरे या बल्बचा शोध शंभर सव्वाशे वर्षापूर्वी कुठल्या तरी पाश्चिमात्य सायंटिस्टनं लावला. साडेसातशे वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रकटले ते जलकलकीत दिसे, तर या विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होणार. हे सोळा वर्षाच्या ज्ञानोबरायांनी साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचा. चाचूचेनी सांडस आहे, खंडी जपाय पाणी राजहंस आहे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. आम्ही तुम्हाला सांगू खरं काय आणि खोटं काय. जे M B B S P H D तुम्ही आज करता ना, एम डी वगैरे आज होतात नाही, सायंटिफिकली माणसं, ही वैज्ञानिक माणसं. माझ्या माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी नाडीशास्त्र सांगितलं. शरीरामध्ये बहात्तर हजार नाड्या, चोवीस नाड्या प्रधान, तीन नाड्या प्राणवाहक. इडा, पिंगला, सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. पूरक रेचक कुंभक्षणाचे तीन प्रकार, याच्यावर अध्याज्य मिळवायचं. चित्त, वित्त, पित्त. साडेतीन वेडे मसली कुंडलिनी शक्ती बेंबीच्या देठापासून षडशस्त्राचं भेदन करत ब्रह्मरंध्रात जाऊन मिळते. त्यावेळेस माणसाला समाधी लावायची ताकद निर्माण होते. काय नाही, हरिमुखी म्हणा, एवढंच होतं सगळ्याचा अर्थ महाराज. चौवेदी जाणं, साई शास्त्री कारण, अठराही पुराण. ताकद आहे का आपल्या तेवढी? आपण कुंडलिनी शक्ती जागृत करू शकतो का? मी सायंटिफिकली प्रूफ करू शकते. साडेसातशे वर्ष झाले माझ्या माऊलींना समाधी घेऊन, पण आजही माझ्या ज्ञानोबा जिवंत आहेत आणि आपल्या लेकराची काळजी घेतात. हा विश्वास आहे या वैष्णवाचा. अधिकार आहे रे तेवढा. ज्ञानोबा आहेत ते. भगवंतापेक्षा श्रेष्ठ ज्यांचं ज्ञान आहे, ते चालते ज्ञानाचे प्रतिबिंब, ओतप्रोत ज्ञान. ज्ञानाला फुटलेली वाचा, ज्ञानानं घेतलेला अवतार म्हणजे ज्ञानेश्वर. कोण ज्ञानोबा आहे? अधिकार. कोण ज्ञानोबा आहे? ज्ञान. कोण ज्ञानोबा आहे? सामर्थ्य. कोण ज्ञानोबा आहे? विश्वमाऊली. काय ताकद असेल दादा? ते माऊली सांगतात हरिमुखे काहीतरी कारण असेल की नाही, काहीतरी सामर्थ्य असेल की नाही. ते म्हणतात न लगती सायास सुखे येतो घरा. ते म्हणतात द्वारकेचा राणा फक्त हरिमुखे, तथ्य असेल की नाही? अधिकार या विषयाकडे. मग ते कान्होपात्रा, तुम्ही जाग्यावर आल्या का? तुम्ही जागेवर यायचं महाराज, फिरायचं पण यायचं. हा, त्या कान्होपात्रा कीर्तन ऐकतायत आणि शेजार पाजारची माणसं म्हणली लाज वाटते का हिला म्हणे. बोलतात लोक. चार पाच बेडकांनी ठरवलं पर्वत चढायचा. आता हाच विनोद आहे, ठरवलंच बेडकांनी आहे आणि ती बी पर्वत चढायचा आहे. लोक हसायला लागले. यांचं हसणं बघून दोन चार जणांचा धीर सुटला, ते पडले. जे पडले त्यांना लई वाईट वाटलं. पडल्यावर लई वाईट वाटतं. पडल्यावर हो तुम्ही दुसरीकडे नेऊ नका महाराज, बरं का? तर वाटतं तर वाटतं वाटतं. पडले त्यांनी वरच्याला सांगायला सुरुवात केलं, चढमत चढमत गिर जाएगा, गिर गया तो बहुत लग जाएगा. वरच्याने विचार केला, अनुभवावर बोलते, लय लांबून पडण्यापेक्षा हाय तिथनंच पडावं लागन तरी कमी. सगळेच पडले. एक बेडूक पर्वताच्या टोकावर जाऊन उभा राहिला. सगळ्यांनी विचार केला सगळे पडले, एकटाच कसा वर गेला? पाळधीकर जे वर गेला ती भैरा होता.
त्याला वाटायचं हात वरी करून मला म्हणतात चढजा चढजा चढजाय का. विश्वास तेजोनी या जन भक्ती करी, तेच वर्णन आहे माझ्या तुकांचं या विषयाकडे. लोक बोलतायत पण कान्होपात्रांना सहन नाही झालाय. वय लहान आहे, साडे सोळा वर्ष सतरा वर्षाचं वय. ज्ञानोबारायांच्या चरणावर मस्तक ठेवलं, माऊली काय चुकलं माझं? तुम्हीच म्हणता ना जातवीत गोत कुळशीळ मात वजे का त्वरित, फक्त भावना महत्वाची आहे म्हणे. काय चूक आहे माझी माऊली? वेशीच्या कुळात जन्माला आले यात माझी चूक आहे. मला माझा बाप माहीत नाही यात माझी चूक आहे. का हो मला परमार्थ करायचा अधिक.